नमस्कार, आपणास छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त समजून घेऊया छत्रपती शिवाजी महाराज की जय. गड किल्ल्यांचे संवर्धन आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांची देवाणघेवाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. निसर्गाप्रती प्रेम आणि गड किल्ले सहलीला ठेवलेली स्वच्छता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. मातृभूमीशी ठेवलेला इमान आणि रक्ता रक्तात भिनलेली देशभक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. माता भगिनींचा मान सन्मान आणि जाती धर्मातला बंधुभाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिस्तप्रिय शासन, कणखर नेतृत्व आणि उत्कृष्ट व्यवस्थापन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. काळे आईशी जुळलेली नाळ आणि बळीराजाप्रती सन्मान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. अन्यायाविरुद्ध एल्गार आणि मनामनात लोकशाही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवरायांच्या शौर्याचे वाचन आणि विचारांचे अनुकरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवरायांच्या शौर्याचे वाचन आणि विचारांचे अनुकरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, यावेळेस मोठ्या जल्लोषात छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करूया आणि घरोघरी शिवरायांचे विचार पोहोचवूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.